श्री गजानन महाराज प्रार्थना स्तोत्र. श्री गणेशाय नमः. हे सर्वाद्या सर्वशक्ती, हे जगदोद्धारा जगतपती, सहाय्य व्हावे सत्वरगती या लेकरा कारणी. जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य, तुझ्या पुढे नाही खचित कोणाचीही प्रतिष्ठा. तू निरंजन निराकार, तूच अवधूत दिगंबर, साकार रूप सर्वेश्वर विश्वनाथ तूच की. जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरवे, दासगणूस आता पावे हीच आहे याचना. तूच काशी विश्वेश्वर, सोमनाथ बद्रिकेदार, महाकाल तेवी ओंकार, तूच की रे त्र्यंबकेश्वरा. भीमाशंकर मल्लिकार्जुन, नागनाथ पार्वती रमण, श्री घृष्णेश्वर म्हणून वेरूळ गावी तूच की. तूच परळी वैजनाथ, निधी तटाला तूच स्थित, रामेश्वर पार्वती कांत, संकट सर्व संकट निवारता. हे कृपार्णवा नारायणा, महाविष्णू आनंद घना, हे शेषशायी परिपूर्णा, नरहरी वामना रघुपते. तू वृंदावनी श्रीहरी, तू पांडुरंग पंढरपुरी, व्यंकटेश तू गिरीवरी, पुरी माझी जगन्नाथ. द्वारकेसी नंदनंदन, नाम देती तुझ कारण, जैसे भक्तांचे इच्छिल मन, तैसे तुझ ठरविती. आता हे चंद्रभागा तटविहारा, या गजानन stotra सहाय्य करा. हेच मागे पसरुनी पदरा, तुझ विठ्ठले दासगणू. गजानन जे स्वरूप काही, ते तुझ्या विण वेगळे नाही. दत्त भैरव मार्तंड तेही, तुझ रूप तुझीच अधोक्षजा. या सर्व स्वरूपा कारण, आदरे मी करी वंदन, माझे त्रिताप करा हरण, हेच आहे मागणे. हे महालक्ष्मी कुलदेवते, कृपा कटाक्षे लेकराते, पाही दासगणू ते, हीच तुझला प्रार्थना. आता श्री शंकराचार्य गुरुवर, तेवी नातम नाथ मच्छिंदर, निवृत्तीदास ज्ञानेश्वर, समर्थ सज्जनगडीचे. हे तुकारामा महासंता, तुझ लागी दंडवता करीतो होई मला त्राता, नाही ऐसे म्हणू नका. हे शिर्डीकर बाबा साई, लेकरासाठी धाव घेई, वामन शास्त्री माझे आई, माझी उपेक्षा करू नका. हे shegaonच्या गजानना, महासंता आनंद घना, तुला येऊ दे काही करुणा या अजाण दासगणूची. तुम्हा सर्वा प्रार्थून स्तोत्र करीतो हे लेखन, माझ्या चित्ती म्हणून वास आपण करावा. जे जे तुम्ही वदवाल काही, तेच लिहीन कागदी पाही, स्वतंत्रता मजला नाही, मी पोषणा तुमचा असे. माघमासी सप्तमीस वद्यपक्षी shegaonत, तुम्ही प्रगटला पुण्यपुरुष पंथाचिया माझारी. उष्ट्या पत्रावळी शोधून तुम्ही केल्या म्हणून, मिळाले की नामाभिधान पिसा पिसा ऐसे तुम्हा. उगी न वाढवी महती म्हणून ऐसी केली कृती, तुम्ही साच गुरुमूर्ती लपून बसाया कारणे. परी विचारवंत जे ज्ञानी, ते तुम्हा लागी पाहुनी, भ्रमा हात फळी देऊन पाय तुमचे वंदितात. बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर नर, भ्रमा ते सारून दूर शरण आले तुम्हाला. बंकटलालाचे सदनास तुम्ही राहिला काही दिवस, तेथे जानराव देशमुखास मरत असता वाचविले. केवळ पाजुनिया तीर्था आपुल्या पदीचे समर्था, तुझ लागी दंडवता असो अमुचा वरचे वर. तुझिया लीला निधीचा नच लागे पार साचा, टिटवीने सागराचा अंत कैसा घेववेल. पितांबरा देऊनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविला, जलते हो आणविण्याला तहान लागली म्हणून. पितांबरासी बजाविले ओंजळीने पाणी भले, न पाहिजे तुवा भरले या माझिया भोपळ्यात. जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा, आणि तोच मला आणून द्यावा, यात अंतर करू नको. तुंबा बुडेल ऐसे पाणी नव्हते नाल्या लागुनी, विश्वास ठेवोनिया वचनी ऐसे केले पितांबरे.
नाल्याचिया जलासी तुंबा तो लाविता सरसी, आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की. तुंबा त्यात भरत आला, ऐसी तुझी अगाध लीला, तीसाच वर्णण्याला शेषही थकेल वाटते. सोमवारी प्रदोषासी बंकटलालच्या सदनासी, भाविका आपण व्योमकेशी दिसतसा महाराजा. यात नवल ना तिळभर, काकी तूच शंकर रमावर. हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच आहात की. तुझे स्वरूप तथा यथातथ्य मानवासी नाही कळत, म्हणून पडती भ्रमात मायावश होऊनी. प्रातःकालचे वेळी संपली होती दिवासळी, जानकी राम देईना मुळी विस्तव तुमच्या चिलमीस. जानकी राम सोनार बागेसरीचा वैश्वानर, द्यावयासी कुरकुर करू लागला असे की. ते अंतर्ज्ञाने जाणून कौतुक दाविले करून, चिलीम विस्तवा वाचून पेटवुनिया दाविली. सोनार विस्तव देण्याला नाही ऐसे वदला, म्हणून या येता झाला राग भगवंता करणे. चिंचवणे ते सोनाराचे नासले अक्षय तृतीयेचे, प्राणघातक किड्यांचे झाले त्यात साम्राज्य. अवघे टकमका पाहती नाका पदर लाविती, एकमेका सांगती हे चिंचवणे खाऊ नका. मग जानकी राम म्हणाला साधू सविस्तव मी न दिला, त्याचा हा प्रत्यय आला धन्य धन्य ही गजानना. मग तात्काळ उठून वेगेशी आला बंकट सदनासी, हकीकत बंकटलालासी सर्व केली निवेदन. बंकटलालाचे वशिल्याने चरण धरिले सोनाराने, अनन्य भाव भक्तीने गजाननाचे ते धवा. गुरुराया अंतरा मऊ आपले साचार, तेच का हो केले कठोर मजविषयी समर्था. आता या चिंचवण्यासी हात लावा पुण्यराशी, त्यावीण मी सदनासी न जाय येथून. ऐसी त्याची ऐकून गिरा चिंचवण्यासी लाविले करा, चिंचवणे तेच झाला झरा अमृताचा विबुध हो. यापरी जानकी राम शरण आला अखेर आपुल्या पदाला, मुकीन चंदू कृतार्थ केला खाऊन दोन कानवले. माधव नामे चिंचोलीचा ब्राह्मण एक होता साचा, त्यास बोधाध्यात्माचा तुम्हीच एक केलात.
भ्रांती त्याची उठविली, प्रपंच माया तोडिली, मोक्ष पर्वणी पर्वणी लाधली तया माधवा कारणे. ऐसे आपुले महिमान श्रेष्ठ आहे सर्वाहून, पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे सापडती. वसंत पूजे कारण घनपाठी ब्राह्मण आणविलेत आपण ऐनवेळी ते धवा. बंकटलाले आपणासी नेले खावया मक्यासी, आपुलिया मळ्यासी अति आग्रह करुनी. मोहळे होती मळ्यात मधमाशांची भव्य सत्य, ती पेटविता आगटी प्रत उठली झाली निजलीले. मधमाशांसी पाहून लोक करती पलायन, भय जीवाचे दारुण आहे की प्रत्येकाला. तुम्ही मात्र निर्धास्त बैसता झाला मळ्यात, मधमाशा अतोनात बसल्या तुमच्या अंगावरी. लोक दुरून पाहती परी न कोणाची होय छाती, तुम्हा सोडवाया गुरुमूर्ती मधमाशांच्या त्रासातून. बंकटलाल दुःखी झाला पाहून त्या माशाला, त्यांनी मात्र थोडा केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा. काही वेळ गेल्यावरी तुम्हीच आज्ञा केली खरी, मधमाशांस जाया दूरी ते अवघ्यांनी पाहिले. आपुल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर, बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया. काकी मधमाशांचे काटे रुतले असतील मोठे, ते लपून बसती बेटे स्वामी अवघ्या शरीरात. म्हणून ते काढावया सोनार आणवितो ये ठाया, आपण म्हणालात वाया हा त्रास घेऊ नका. योगशास्त्र येते मला, मी योग योगबले काट्याला बाहेर काढतो त्याजला, सोनार कशास पाहिजे. ऐसे वदून कुंभक केला तेधवा की आपण भला, तेणे बाहेर काट्याला पडणे अवश्य झाले की. हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी, जो तो मनुष्य जोडी पाणी स्वामी आपणा कारणे. आपण म्हणाला त्यावर हे जीवांनो घटकाभर बसा या वृक्षावर, आता कोणास चावू नका. संकल्प बंकटलालाचा पूर्ण करणे आहे साचा, सोहळा मका सेवण्याचा निर्विघ्न त्याचा होऊ द्या. पहा माशा उठता क्षणी तुम्ही गेलात पळूनी, संकट येता नाही कोणी तारीत आहे ध्यानी धरा. लाडू पेढे खावयास लोक जमती विशेष, परी सहाय्य संकटास कोणीही करीना. हे तत्व ध्यानी धरा ईश्वरासी आपुला करा, म्हणजे सफल होय खरा तुमचा की संसार.
ऐसा उपदेश भक्ताप्रती साच केलात गुरुमूर्ती. एक्या मुखे करू किती मी आपुले वर्णन. कृष्णाजीचे मळ्यात दांभिक गोसावी आले बहुत. जे होते सांगत शुष्क वेदांत जगला जगाला. त्या गोसाव्याचा ब्रह्मगिरी महंत आणिला वाटेवरी. जो जळत्या पलंगावरी तुम्हा जवळ ना बैसला. चहूकडून होता पेटला तो अग्नी आपण शांत केला. तेणे त्या ब्रह्मगिरीला कौतुक अति वाटले. सर्व अभिमान सोडून आपणा तो आला शरण. अग्नीचे ते अग्निपण चांदण्या परी केले तुम्ही. टाकळीकर हरिदासाचा घोडा अति द्वाड साचा. तुम्ही हरविला तयाचा द्वाडपणा तो क्षणात. घोडा आज्ञेत वागला तो सर्वांनी पाहिला. अशक्य काही आपणाला नाही उरले जगात. अडगाव अकोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात. आपण पळविले क्षणात आज्ञा त्यासी करून. अजूनपर्यंत त्या ठाई कावळा येन एकही. संत जे वदतील काही खोटे होय कोठून. प्रखर असून उन्हाळा निर्जनशा कानकाला काननाला ऐसे दु ऐन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव. अकोलीच्या रानात सर्वे नंबर बावन्नात एका शुष्क गारदाडाप्रत बनविली तुम्ही पुष्करणी. भक्त आपुला पितांबर कृपा होती त्याचे वर. तयाचाही अधिकार थोर आपण बनविला. ज्योतिप्रत मिळाल्या ज्योत भेद काही न येथे उरत. खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी जाहला. वठलेल्या आंब्याला त्यांनी आणविला पाला. कोडो कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की. भीमा अमरजा संगमासी क्षेत्र गाणगापुरासी. पर्णे फुटली टोणप्यासी नरसिंह सरस्वती कृपेने. तेच कृत्य कोडो कोंडोली ते करविले पितांबरा हाते. आपणची गुरुमूर्ते हे स्वामी समर्था. वद्य पक्षात माघ मासी सोमवतीच्या परवासी क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले असता भक्त अमुचे. तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात. पाणी येऊ लागले आत नाव बुडू लागली. त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हाता. फुटलेल्या ठाई तत्वता ऐसा भाव अपुला हो.
नौका काठास लाविली नर्मदेने आणून भली, आपणा वंदून गुप्त झाली हे बहुतांनी पाहिले. त्र्यंबकपुत्र कवराचा आपुला भक्त होता साचा, तो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करीतसे. त्याची कांदा भाकर आपण केली गोड फार, पदार्थ सारुनिया दूर इतरांनी आणलेले. जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पक्वान्न, सोडोनिया भक्षण करी विदूर कण्यांचे. तैसेच आपण केले कवरांचे अन्न भक्षिले, खऱ्या भक्तीचे भुकेले आपण आहा महाराजा. सवडदचा गंगा भारती तया फुटली रक्तपिती, तो त्रासून जीवाप्रती आला असता आपणाकडे. लोक अवघे तिटकारा करू लागले त्याचा खरा, कोणी न देती त्यास थारा रोग भये करून. त्या गंगा भारतीस येऊन देती दर्शनास, कोणी आपल्या शेगावास ऐसी स्थिती जाहली. लोक म्हणती तया प्रत मिसळू नकोस लोकात, त्रास न द्यावा यत्किंचित तू समर्था कारणे. तो गोसावी एके दिवशी आला आपुल्या दर्शनासी, डोई ठेवता पायासी मारिले आपण तयाला. थोबाड झोडिले दोन्ही हाते, लाथ मारुनी कमरेते, उलथून पाडिला रस्त्याते थुंकून त्याच्या अंगावरी. बेडका पडता अंगावर गंगा भारती हर्षला फार, म्हणे आता होईल दूर व्याधी माझी निसंशय. जो बेडका होता पडला तोच त्याने मलम केला, अवघ्या अंगास लाविला चोळ चोळोनिया निज हाते. ऐशा रीती सेवा करीत राहिला गोसावी शेगावात, तयाच्या महारोगाप्रत आपण की हो निवटिले. तुमच्या कृपेची या पुढे औषध काय बापुडे, अमृत तेही फिके पडे ऐसा महिमा अगाध. कोणातेही संकट जरी येऊन पडिले भक्तांवरी, ते निज कृपेने करिता दूरी आपण साच दयाळा. संकटी खंडू पाटला प्रत आपण देऊनी कृपेचा हात, न्यायाधीशाचे कचेरीत निर्दोष त्यासी सोडिले. बाळकृष्ण रामदासी होता बाळापूर ग्रामासी, त्या माघवद्य नवमीसी समर्थ दर्शन घडविले. घटकेत दिसावा गजानन, घटकेत सूर्याजी पंत नंदन, घटकेत भजन ते गणगण, घटकेत जय जय रघुवीर असे रघुवीर असे. तेणे बाळकृष्ण घोटाळला, अखेर ओळखून आपणाला, समर्थ म्हणून नमस्कार केला काय लीला वाणूती. संत अधिकारे समान मुळी न तेथे अधिक न्यून, जैसे भक्तांचे इच्छी मन तैसी रूपे दिसती तया. गणेश दादा खापर्डे अमरावतीचे गृहस्थ बडे, कृपादृष्टीने त्याकडे पाहिले आपण सर्वदा. या खापर्ड्याला वऱ्हाड प्रांती अनभिषिक्त राजा बोलती, राष्ट्रोद्धाराची तळमळती होती खापर्ड्या कारणे. कोठे न आले अपयश त्याला, हा तुमच्या कृपेचा महिमा झाला. बाळ गंगाधर टिळकाला तुम्हीच कृपा केलीत. भगवंताने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला, ज्या गीतेने जगाला थक्क करून सोडिले. पार्थदेवाचा भक्त जरी राहिला वनवासा भीतरी, बारा वर्षे कांतारी ऐसे भागवत सांगते. भगवंताचा वशिला प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला, तैसेच झाले टिळकांचे. संत कृपा असून शिक्षा झाली दारुण, ब्रह्मदेशी नेऊन मंडल्याशी ठेविले त्या. श्रोते त्याच मंडल्यात गीता रहस्य केला ग्रंथ, जो अबालवृद्धांप्रत मान्य झाला सारखा. कोल्हटकरा हा ते भला आपण होता पाठविला, भाकरीच्या प्रसादाला मुंबईत टिळका कारणे. फळ हे त्या प्रसादाचे गीता रहस्य होय साचे, भाष्यकार गीतेचे हे सहावे झाले की. पहिले शंकराचार्य गुरुवर, दुसरे रामानुजाचार्य थोर, मध्ववल्लभ त्यानंतर भाष्यकार जाहले. पाचवी ज्ञानेश्वर माऊली भावार्थ दीपिका टीका केली, जे मस्तकी धारण केली अवघ्या मुमुक्षु जनांनी. ज्ञानेश्वरानंतर एक दोन टीकाकार झाले, परीना आली सर त्यांना ज्ञानेश्वर माऊलींची. वामनाची यथार्थ दीपिका तैसाच गीतार्णव देखा, हेही ग्रंथ भाविका काही अशी पटिले की. गीतेचा अर्थ कर्मपर लावी बाळ गंगाधर, त्या टिळकांचा अधिकार वानायामी समर्थ असे. मागील टीका समयानुसार अवतरल्या या भूमीवर, तैसाच आहे प्रकार या गीता रहस्याचा. त्या लोकमान्य टिळकावरी आपण कृपा केली खरी, म्हणून तयाचा झाला करी गीता रहस्य महाग्रंथ. खामगावी डॉक्टर कवरा तीर्थ आणि अंगारा, आपण नेऊन दिलात खरा ब्राह्मणाच्या वेशाने. ज्या योगे व्याधी त्याची समूळ हरण झाली साची, तुम्ही काळजी भक्तांची अहोरात्र वाहतसा. कन्या हळदी माळ्याची बायजा नामे मुंडगावाची, ही तुमच्या कृपेजनीची समता पावती झालीसे.
वरदहस्त बायजा शिरी तुम्ही ठेविता निर्धारी, तीही झाली अधिकारी केवळ तुमच्या कृपेने. मुंडगावच्या पुंडलिकाला होता जरी प्लेग झाला, तो येता दर्शनाला व्याधी दुर्धर हरली तुम्ही. सद्भक्त बापुन्याप्रती तुम्ही भेटविला रुक्मिणीपती, नाही अशक्य कोणती गोष्ट आपणा कारणे. एके वेळी आपणाला गोपाळ बुटी घेऊन गेला भोसल्याच्या नागपुराला अति आग्रह करून. गोपाळ बुटी श्रीमंत भारी, हजारो पंक्ती त्याचे घरी, उठू लागल्यावरचे वरी केवळ आपल्या प्रित्यर्थ. इकडे shegaon सुने पडले, प्रेतवत दिसू लागले, मुखी तेज नाही उरले मुळीच पाट पाटील मंडळीच्या. शेगावीचे पुष्कळ जन आले नागपुरा जाऊन, परी न झाले दर्शन समर्थाचे कोणाला. चौक्या पहारे सभोवार कडेकोट होते फार, समर्थांच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले. नागपुराहून आपणाला आणण्या हरी पाटील निघाला, दहा पाच संगतीला भक्त घेऊन शेगावचे. आता सीता बर्डीसी गोपाळ बुटीच्या सदनासी, तो तेथे दारापाशी शिपाई पाहिले दोन चार. शिपायांनी पाटलाला जरी होता अटकाव केला, परी तो न त्यांनी जुमानीला बळकट होता म्हणून. हरी पाटील शिरला आत, गडबड झाली तेथे बहुत, तुम्ही धावून त्याचा हात धरिलात की प्रेमाने. जैसे वासरासी पाहता गाय धावे पुण्यवंता, तैसेच तुम्ही समर्था केलेत घरी बुटीच्या. गोपाळ बुटी धावत आले, हरी पाटला विनविते झाले, पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे. भोजनोत्तर समर्थाला जा घेऊन शेगावाला, तो आहे भक्तीस विकला शेगावकरांच्या निसंशय. सर्वांचे झाले भोजन, आपण निघाला तेथून, आशीर्वाद तो देऊन गोपाळ बुटीच्या कुटुंबाला. त्या पाटील हरिवरी कृपा आपुली अत्यंत खरी, श्री कल्याण स्वामी परी सेवेस आपुल्या तत्पर जो. हरी पाटला कारण स्वामी तुमचे द्वयचरण, हेच महानिधान जोडले ऐसे वाटतसे. धार कल्याणचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्याप्रत, गुरुराया या शेगावात शेगावचे भाग्य मोठे. श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती, ऐशा जगमान्य विभूती आल्या आपल्या दर्शनाला. जरी आपण देह ठेविला तरी पावतसा भक्ताला, याचा अनुभव रतनसाला आला आहे दयानिधे. रामचंद्र कृष्णाजी पाटील भक्त तुमचा प्रेमळ, त्याची तुम्ही पुरविली आळ गोसाव्याच्या रूपाने.
तैसेच बोरी बंदरावरी जांजळतो का लक्ष्मण हरी, त्याला भेट दिली खरी परमहंस रूपाने. तुमच्या लीलेचा तो पार कोणा न लागे तिळभर, मुंगी मेरू मांदार आक्रमण कैशी करी. टिटवीच्याने सागर शोषवेल का साचार, दासगणू हा लाचार आहे सर्व बाजूने. आपुली वर्ण वर्णण्या लीला महाकवीच पाहिजे झाला, मजसारख्या घुंगुरड्याला ते साधणे कठीण. परी जो का असे परिस तो सुवर्ण करी लोखंडास, उरवीन त्याच्या ठाई दोष लोहपणाचा येतुला हो. आपुली लीला कस्तुरी मम वाणी मृत्तिका खरी, परिमान पावेल भूमीवरी सहवासे या कस्तुरीच्या. माझे भाग्य धन्य धन्य म्हणून तुमचे पाहिले चरण, आता न द्यावे लोटून परत दासगणूला. सर्वदा सांभाळ माझा करा दैन्य दुःखा ते निवारा, भेटवा मशी शारंगधरा भक्त बापुण्याच्या परी. आपुल्या कृपे करून सानंद राहो सदा मन, सर्वदा घडो हरिस्मरण तैसीच संगत सज्जनांची. अव्याहत वारी पंढरीची मम करे व्हावी साची, आवड सगुण भक्तीची चित्ता ठाई असू द्या. अंत घडो गोदातिरी यावीण आशा नाही दुसरी, स्मृती राहो जागृत खरी भजन हरीचे करावया. भजन करिता मोक्ष घडो देह गोदातिरी पडो, सद्भक्तासी स्नेह जडो दासगणूचा सर्वदा. मागितले ते मला द्यावे तैसे लोकांचेही पुरवावे, आर्त गुरुवरा मनोभावे जे या stotra पठतील. या स्तोत्राचा पाठ जेथ भाव होईल तेथ तेथ, तेथे न राहो कदा दुरित इतुलेही दयाळा. स्तोत्र पठका उत्तम गती तैसी संतती संपत्ती, धर्मवासना त्याच्या चित्ती ठेवा जागृत निरंतर. भूतबाधा भानामती व्हावी न स्तोत्रपठकांप्रती, लौकिक त्याचा भूवरती उत्तरोत्तर वाढवावा. हे स्तोत्र ना अमृत होईल अवघ्या भाविका प्रत, येईल त्याची प्रचित सद्भाव तो ठेविल्या. मोठ्याने करून गर्जना बहावे साधू गजानना, shegaonचा योगी राणा सर्वदा पावो तुम्हा ते. सद्गुरुने चित्तास पहा माझ्या करुणवास, बोलविले या स्तोत्रास तुमच्या हिताकारणे. याते असत्य मानल्यास सुखाचा तो होईल नाश, भोगील रहाल संकटास वरचेवर अभक्तीने. अभक्ती ती दूर करा गजाननासी मुळी न विसरा, त्यांच्या चरणी भावधरा म्हणजे जन्म सफल होई. स्तोत्रपठकांची आपदा निमेल की सर्वदा, दृढचित्ती धरा पदा गजानन साधूच्या. वाचे म्हणता गजानन व्याधी जातील पळून, जैसे व्याघ्रा पाहून कोल्हे लांडगे पळती की. स्तोत्रपठका भूमीवरी कोणी न राहील पहा वैरी, अखेर मोक्ष त्याच्या करी येईल की निसंशय.
शके अठराशे अडुसष्टात श्री क्षेत्र shegaon त समाधी पुढे मंडपात रचियेले स्तोत्र पहा. फाल्गुन वद्य एकादशी मंगळवार होता त्या दिवशी स्तोत्र गेले कळसासी गजाननाच्या कृपेने. शांती शांती त्रिवार शांती असो या स्तोत्राप्रती स्वामी गजानन गुरुमूर्ती आठवा म्हणे दासगणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री संत गजानन प्रार्थना स्तोत्रं समाप्तम्.